गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण जो घटक बघत आहोत तो एक इंटरेस्टिंग आणि त्याच्यातनं आपल्याला खूप छान गोष्टी शिकायला मिळणार आहे. म्हणजे काय बघा, हा बुद्धिमत्तेसाठीचा घटक आहे. बुद्धिमत्ता हा घटक अगदी तिसरी पासून चौथी, पाचवी, सहावी आणि पुढच्या सर्वच परीक्षांना, स्पर्धा परीक्षा असतील सर्वच इयत्तांच्या स्कॉलरशिप, नवोदय सगळ्या गोष्टींना, अगदी तुमच्या खालपासून टीईटीच्या सारख्या सगळ्या परीक्षांना, तलाठी असेल सगळ्या परीक्षांसाठी निश्चित उपयुक्त आहे. तुम्हाला वाटेल की हे बेसिक पासून घेतोय, भाग पहिला आहे याचा. आज आपण पाहत आहोत कोडे चौरस आणि वर्तुळातील संख्या. ठीक आहे, चौरस आणि वर्तुळातील संख्या. पण काही गोष्टी बेसिक पासून गेलं तर समजून यायला सोपं होतं आणि आपल्याला त्याची मदत होते. ओके, बेसिक समजून घ्या, पुढच्या गोष्टी आपोआप सहज सोप्या होतील. चला घटकाला सुरुवात करू. ह्या कोडे या घटकामध्ये काय असतं बघा, तुम्हाला चौरस, वर्तुळ, त्रिकोण, चौकोन यामध्ये काही संख्या दिलेल्या असतात आणि त्या संख्यांमधील विशिष्ट नियम ओळखायचे असतात. बघा यामध्ये मी काय सांगतोय, काही संख्या दिलेल्या आहेत, त्याच्यात नियम असतात. म्हणजे एक संख्या तिचा गुणाकार असू शकते, पुढे बेरीज असू शकते, मूळ संख्या असू शकते, चढता उतरता क्रम, अनेक सहसंबंध, मात्र तो कॉमन असतो, सगळ्या याला लावलेला असतो. ठीक आहे, असा सहसंबंध आपल्याला ओळखता यायला हवा. ओके, मग बघा त्यातले गणिती संबंध ओळखायचे आणि योग्य वाटणाऱ्या पर्यायाला गोल करायचे असते. मग यातला जो आधार आहे तो काय असू शकतो बघा, यामध्ये एक ते वीस पर्यंत संख्या असतील, पाढे असतील, एक ते वीस पर्यंतचे तुमचे पाठ असायला हवेत, तुमच्या लक्षात असायला हवेत किंवा तुम्हाला ते त्यातल्या संख्या माहीत असायला हवेत. त्याच्यानंतर चढता उतरता क्रम असू शकतो. म्हणजे काय बघा, इथं पाचचा क्रम आहे, पाच, दहा, पंधरा, वीस, हा एक विशिष्ट गतीने जाणाऱ्या क्रम आहे, तो चढता आहे. ठीक आहे, त्याच्या उलट इथं आहे समजा चाळीस, तीस, दहा, वीस, दहा, हा आहे उतरता क्रम. ओके, हा आहे चढता क्रम. अशा पद्धतीने एका समान टप्प्याने संख्या कमी होत जाऊ शकतात, वाढत जाऊ शकतात. ह्या अशा प्रकारचे नियम तुम्हाला त्यात शोधायचे असतात. ओके, पुढे त्यात बेरीज असू शकते, वजाबाकी असू शकते, गुणाकार, भागाकार, ते सुद्धा करून बघायचेत आणि समजून घ्यायचेत. हम्म त्यातल्या घटकाप्रमाणे. पुढे एक ते शंभर पर्यंतच्या मूळ संख्या असू शकतात, वर्ग संख्या असू शकतात, त्यांची बेरीज असू शकते. वर्ग संख्यांच्या मध्ये प्लस एक, घन संख्यांच्या मध्ये प्लस एक, दोन, पाच अशाने विशिष्ट क्रमाने त्या वाढत जाऊ शकतात. ठीक आहे, चला आता आपण एक उदाहरण घेऊ. सोपं उदाहरण आहे आणि सहज जमण्यासारखं आहे. बघा, प्रश्न पहिला आहे, खाली दिलेल्या पर्यायापैकी योग्य पर्यायाची निवड करून वर्तुळाला गोल करा. सोबतच्या आकृतीत प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल ते बघा. बरोबर, मग आता इथं चार पर्याय दिलेले आहेत. आधी इथं चौरस बघा, चौरसातली संख्या तुम्ही झूम करून बस बघू शकता. ठीक आहे, थोडी मोठी केली.
<clears throat> यातला सहसंबंध शोधायला शिका. छोटी संख्या दिसत असेल तरी तुम्हाला सांगता आली पाहिजेत, मोठी संख्या असेल तर सांगता येतेच. बघा बरं काय होतंय, अं, तीन, इथं तीन आहे, इथं चार आहे, मग इथं काय येईल असं विचारलंय. ओके, तीन आणि एक चार होईल, बेरीज होत नाही. वजाबाकी केली तर तीनातून एक गेला तर दोन होतात, ते जमत नाही. मग आता गुणाकार करून बघू, बेरीज झाली वजाबाकी झाली गुणाकार, तीन एक तीन, ठीक आहे, तो पर्याय लागला. मग दोन आणि दोन, दोन गुणिले दोनचा गुणाकार करून बघा, बेदुनी चार, हे पण लागतंय हे पण लागतंय. मग अशा असो पद्धतीने जर बघितलं दोनचा क्रम लागला म्हणून तिसरा लागू शकतो. पर्याय पडताळून पाहू. पाच एक पाच पर्याय आहे का? हो, म्हणजे हा सेम होता. यांचा गुणाकार करणे तीन गुणिले एक, दोन गुणिले दोन, तसा एक गुणिले पाच बरोबर उत्तर पाच. याच्यानुसार स्पष्टीकरण इथं दिलेलं आहे. ओके, पहिला भाग आहे, सोपे गणित समजावून घेऊ. पुढचं बघू दुसरा, दिलेल्या प्रश्न आकृतीत प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल? प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती येईल? बघा आता ही त्रिकोण आकृत्या दिल्यात, मग याच्यामध्ये मधली आधी काय करायचं, मधली संख्या बघा, सर्वात आधी मधली संख्या शोधून घ्या. मधली संख्या आहे तीन, ठीक आहे. मग आता यांची बाहेरच्यांची बेरीज करून बघा, वजाबाकी करून बघा, क्रम तोच ठेवा, बेरीज वजाबाकी गुणाकार भागाकार, त्याच्यानंतर चढता क्रम उतरता क्रम, ठीक आहे. <clears throat> बघा बरं बेरीज करून बघू. हा मधली संख्या आहे तीन, एक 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 तीन, हा हाही क्रम बसतो, इथं बेरीज होऊ शकते. पुढे बघू, मधली संख्या मोठी आहे सात, मग आता बेरजेने येते का बघू, चार, अशा क्रमाने बघा घड्याळाच्या दिशेने चार, दोन आणि एक तीन आणि चार सात. ओके, म्हणजे बेरजेचं सूत्र इथे बसतंय इथे बसतंय. पुढे परत आता त्याच क्रमाने बेरीज करून बघू, पाच आणि दोन सात आणि तीन दहा, दहा येतंय. मग पर्याय आहे का? हो. याचा अर्थ दोन ह्याच्यामध्ये बेरजेचं सूत्र बसलं म्हणून तिसऱ्या ह्याच्यात बेरजेचं सूत्रच असणार. त्याच्यानुसार पर्याय क्रमांक तुमचा दोन आलेला आहे, इथं उत्तर आपलं आहे. ओके, आले लक्षात. पुढचा घटक बघू. पुढचा घटक आहे बघा, आता तुम्ही आकृती झूम करून बघू शकता. दिलेल्या आकृतीमध्ये प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल ते सांगा. खाली चार पर्याय दिलेले आहेत, तुम्ही उत्तर काढायला वेळ देतो, पॉज करा, उत्तर काढा. तुम्हाला झूम करून वाचता येईल, ज्यांना उत्तर काढायचं त्यांनी व्हिडिओ थांबवू शकता. ओके, चला उत्तर काढा. बघा आपल्या समोर पर्याय आहे. मी काय सांगितलं होतं सूत्र, मधली संख्या आधी बघा आणि तिचा बाहेरच्याशी संबंध लावा. मधली संख्या बघा काय आहे, पंधरा. ओके, आता बाहेर दिलेल्या संख्या कोणत्या आहेत बघा, तीन आणि पाच, यांची बेरीज करून बघा. पाच आणि तीन आठ होतं का? नाही. मग ती गुणाकार वजाबाकी तिथं कमी होईल, संख्या आपल्याला वाढणारी पाहिजेत. मग गुणाकार करून बघा, तीना पाचशे पंधरा हे सूत्र लागू पडतंय, बरोबर आहे. त्याच्यानंतर मधली संख्या किती आहे? चाळीस. मोठी संख्या आहे. मोठी संख्या लहान संख्यात मधून मोठी करायची असेल तर दोनच क्रिया केल्या जातात, बेरीज आणि वजाबाकी, बरोबर? नाही, वजाबाकी करताच येत नाही, ती नाही लहान होईल. बेरीज आणि गुणाकार, लहान संख्या मोठी करण्यासाठी दोनच क्रिया आपल्याकडे उपलब्ध आहेत. बेरीज करत गेले तर मोठी होते, गुणाकार केलं तर चापटीत मोठी होते. काय होते? चापटीत मोठी. इथं बघा दोन संख्या दिलेल्या आहेत, चार आणि दहा. आता यांची बेरीज केली तर किती होईल? दहा आणि चार चौदा, जमणार नाही. पुढची क्रिया संख्या मोठी करायला गुणाकार. बघा टाकून, चार दहा चाळीस, यस व्हेरी गुड. हा पर्याय जुळला, इथे जुळला, इथे जुळला. तिसऱ्या संख्येला पुढची संख्या दिलेली आहे सात आणि चार, संख्या माहित नाही. आता इथं गुणाकार दिलेला आहे, मग इथं गुणाकार करा, करून बघा, सात चौक अठ्ठावीस. ओके, पर्याय आहे हो, चौथा पर्याय आहे, बसलाय. जर वर्तुळामध्ये मोठ्या संख्या असतील तर तुम्हाला हे निश्चित आहे बेरीज किंवा गुणाकार करावा लागणार, बरोबर? चापटीत करावे लागणार. आपण गुणाकार केला, आपलं उत्तर आलं अठ्ठावीस. ओके, पुढची संख्या बघू, पुढचं उत्तर पुढे उपलब्ध आहे आपल्याला सराव संच सव्वीस. ठीक आहे, या व्हिडिओ खाली सुद्धा आपण आपले मार्गदर्शकाची पीडीएफ दिलेली आहे, व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिलेली आहे, त्याच्यामध्ये येऊन तुम्ही नियमित क्लासला जॉईन होऊ शकता. रोज आपला क्लास येतो सकाळी सहा वाजता. आवडलं तर कमेंट्स करायला विसरू नका. अवघड गणित असतील तर ते व्हॉट्सअपला कळवा. सोबतच्या आकृतीत प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल ते लिहा. बर, आता काय दिलं बघा, अं, शेवटचा पर्याय इकडे बघा आणि इथं बघा, या दोन संख्यांमध्ये क्रम लावून बघा. पाच आणि तीन आठ, यस बेरीज केलं तर होतंय. पाच आणि तीन आठ होते, चार दोन आणि दोन चार, याची बेरीज केली तर चार होतात. हा संबंध लागला, तो संबंध लागला. आता पुढचं सोडून बघा, अं, एक आणि पाच किती होतील? अशा क्रमाने लावला तर सहा, सहा पर्याय, यस सहा पर्याय, पर्याय क्रमांक एक. ओके, व्हेरी गुड. चला पुढचं गणित घेऊ. पुढचं गणित आहे दोन. सोबतच्या आकृतीमध्ये प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल? प्रश्नचिन्हाच्या जागी इथं आहे, आपल्याला इथलं उत्तर शोधायचं आहे, कोणती संख्या आहे ते बघा. मग आता बघा बरं, इकडच्या संख्या मोठ्या आहेत. सगळ्यात आधी चौकटीमध्ये कोणत्या बाजूला मोठ्या संख्या आहेत त्या शोधा. इकडं आहे डाव्या बाजूला ह्या सगळ्या संख्या मोठ्या आहेत. ओके, म्हणजे इकडे एक तर कमी होत जातील किंवा प्लस होतील. आता सतरा दुने चौतीस केलं नाही होत, हा सतरातून दोन वजा केले पंधरा होतात. यस व्हेरी गुड. सतरा मधून दोन वजा करा पंधरा येते. आता वजाबाकीचं सूत्र जमतंय, बरोबर आहे. पुढे पंचवीस मधून पंचवीस वजा पाच करा, वीस आले. मग सतरा वजा पाच आता सापडेल बघा सगळ्यांना.
तुम्हाला हे शोधायचं असतं तर पॉज करून करायचं. सतरातून पाच गेले बारा, पर्याय क्रमांक एक. ओके, व्हेरी गुड. चला गोल व्यवस्थित रंगवत चला. याचं उत्तर आपण काढलं, चौकटीतली संख्या येते बारा. पुढचं उदाहरण घेऊ तिसरं. सोबतच्या आकृतीमध्ये प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल ते सांगा. कोणती संख्या येईल बघा. आता आधी हे बघा, मोठ्या संख्या कोणत्या बाजूला आहेत, मोठ्या संख्या या बाजूला आहेत. मग इकडचा सहसंबंध लावून बघा, चार आणि तीन सात होतात, बेरीज जमत नाही, वजाबाकी तर होणार नाही, लहान संख्या तो मोठी संख्या करायची. मग पर्याय बघा, गुणाकार करून चार त्रिक बारा, हो हे जमतंय, चार त्रिक बारा. मग आता तीन दुने सहा, यस व्हेरी गुड, तीन दुने सहा. मग पाच गुणिले चार किती होणार आहे, वीस. पर्याय आहे का? पर्याय आहे. तुम्हाला सोडवायचा असेल तर पर्याय क्रमांक तीन. ओके, वीस. जर तुम्हाला माझ्या आधी सोडवायचं असेल तर तुम्ही माझं बोलण्याच्या आधी व्हिडिओ पॉज करत चला. ठीक आहे, चौथा बघू. सोबत त्याच्या आकृतीत वरती घेऊ का? चला वरती घेतो थोडं, हा अजून थोडं वर घेऊ. चौथा पर्याय आहे, प्रश्नपत्रक बघतोय आपण. सोबतच्या आकृतीमध्ये प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल? बघा इथं प्रश्नचिन्ह दिलेलं आहे. चौकटीमध्ये नीट निरीक्षण करा, संख्या कोणत्या बाजूला वाढल्यात ते बघा, या बाजूला वाढलेल्या आहेत. सहसंबंध बघा, सहा अधिक चार बेरीज होते. पहिली क्रिया कोणती बघायची आपण काय ठरवलंय, पहिली बेरीज बघा, वजाबाकी बघा, गुणाकार नंतर भागाकार, नंतर चढता क्रम, मग उतरता क्रम, त्याच्यानंतर वर्ग संख्या, नंतर घनसंख्या, नंतर मूळ संख्या, असं बघत चला. ठीक आहे, सहा चार दहा, इथं बेरीज झाली म्हणजे सहा अधिक चार बरोबर दहा आलंय. सात आणि तीन दहा, यस इथं झालं. मग सहा आणि चार दहा, ओके व्हेरी गुड, उत्तर आलेलं आहे. पर्यायामध्ये आहे का सांगा? हो आहे, पर्याय क्रमांक चार. हे प्रश्न सोपे वाटत असतील, काय हरकत नाही, आपण पुढे मोठे अवघड प्रश्न सुद्धा पाहणार आहोत. दुसरा भाग केलेला आहे आपण, त्याच्यात आणखी हे उदाहरण समजून सांगितलेले आहेत. याची जर लेंथ वाढली तर याचे दोन भाग करू. सोबतच्या आकृतीमध्ये प्रश्न चिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल? संख्या मोठ्या कोणत्या आहेत बघा, या बाजूनी का या बाजूनी? ओके, या बाजूनी मोठ्या दिसत आहेत का? नाही, ठीक आहे, चला सोडून बघू. अं, सहातून बेरीज तर नाही होत, आता संख्या वाढत नाहीत. मग सहातून दोन गेले, हो सहातून दोन गेलेले आहेत, चार येत आहेत. अठरा, अठरातून आठ गेले, उत्तर येत आहे दहा. पंधरा मधून आठ गेले, किती येईल उत्तर? सात येईल. पर्याय आहे का सातवा? यस, पर्याय क्रमांक दोन. वर्तुळ रंगवा दोन, वर्तुळाच्या बाहेर जाऊ देऊ नका. चार दिलेल्या पर्यायामध्ये एकच रंगवायचं असतं. आठवीला वगैरे कधी कधी एकाच प्रश्नाचे उत्तर दोन पर्याय रंगवता येतात, पाचवी पर्यंत नाही येत. ओके ठीक आहे, पुढचं बघू. सहावं, दिलेल्या आकृतीत प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल ते बघा. ओके, अं, मोठी संख्या इकडे दिलेली आहे पंधरा, इकडे दिले बारा आणि इथं आहे तीन. मग बारा आणि तीन बेरीज केली तर हो हे उत्तर येत आहे पंधरा. ओके, आता सहसंबंध बघा, इथं दिले पंधरा, इथं दोन, इथं सतरा, हे झालं. मग सतराकडे बघितलं तरच कळतंय, या दोघांची बेरीज केली की सतरा येते. ओके, म्हणजे हा संबंध सुद्धा लागला. तिसरी संख्या बघा काय आहे, इथं आहे सत्तावीस, इथं आहे दोन. आता काय करणार आहे, काय केलं होतं आपण, ही संख्या कशी आली, या दोघांची बेरीज केली, ही संख्या कशी आली, या संख्या बेरीज केली. आता ही संख्या आलेली आहे पण इथं अंक नाही, मग ही संख्या याच्यातनं वजा करा, म्हणजे सत्तावीस मधून दोन वजा करा, किती येणार आहे पंचवीस, कारण ह्या दोघांची बेरीज इथं आहे. ठीक आहे, म्हणजे वजाबाकी केली की संख्या येते. पर्याय क्रमांक एक पंचवीस. काय केलं परत समजावून सांगतो. ह्या दोघांची बेरीज जर इथं होती, या दोघांची बेरीज इथं होती, तर इथं दोन असतील, असे अंक असतील ज्यांची बेरीज सत्तावीस येईल, बरोबर. मग असे दोन अंक कोणते आहेत, तीस आणि दोन केलं तर बत्तीस होईल, हा नाही. चाळीस आणि दोन केलं तर बेचाळीस होईल, हा नाही. एकवीस आणि दोन केलं तर तेवीस होईल, हा नाही. मग आहे पंचवीसच. पंचवीस आणि दोन करा, पंचवीस अधिक दोन केले बरोबर सत्तावीस येतात. उलट सुलट बेरीज सुद्धा दिली जाऊ शकते. आले लक्षात? ओके, सहावं उदाहरण होतं. पुढचं उदाहरण बघू. बघा यामध्ये आपल्याला पुढचं उदाहरण समजून घ्यायचे, तुम्ही उत्तर काढून सोडवू शकता. हम्म बघा आता सातवं उदाहरण आहे, दिलेल्या आकृतीमध्ये प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल. ओके, बघा काढून काय आहे, पाच आणि खाली घेतो थोडं, करा बेरीज, चला उत्तर काढा. पा काय येतंय बघा बरं, वर्तुळामध्ये दिलेलं आहे पाच आणि तीन आठ असं होतंय का, आठ आणि दोन दहा. ओके ठीक आहे, दहा होतंय. त्याच्यानंतर नाही ह्या दोघांची बेरीज पण होऊ शकते, तीन आणि दोन पाच, बरोबर आहे. यांची बेरीज तीन अधिक दोन बरोबर पाच होत आहे असं. त्याच्यानंतर सतरा आणि तीन केलं समजा, सतरा अधिक तीन केलं तर वीस होतंय. ओके, याच तत्वाने केलं तर काय होणार आहे, चार अधिक पाच बरोबर चार अधिक एक बरोबर पाच, म्हणजे आपल्या प्रश्नाचं उत्तर येतंय पाच. किती आलंय उत्तर, आलं पाच. ओके ठीक आहे, पुढचं बघू. बघा पुढचं उदाहरण तुम्ही पॉज करून सोडवू शकता.
पुढचं उदाहरण पाहत आहोत आपण आठवं. दिलेल्या आकृतीमध्ये प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल? आपण काय करत आहोत, मोठ्या संख्येकडे आधी निरीक्षण करा. बघा मोठी संख्या कोणती आहे, इथं दिलेली आहे मोठी संख्या अठ्ठावीस. ठीक आहे, मग आता अठ्ठावीस आणि आपल्याला दिलेल्या संख्या बघा, मोठी संख्या जर अठ्ठावीस असेल आणि आपल्याला दिलेल्या संख्या आहेत कोणत्या आहेत, सात आणि चार. मग आता ह्या दोघांचा काय संबंध आणि यांचा गुणाकार. मोठी संख्या तयार करायची असेल या दोन अंकापासून तर आपल्याकडे दोनच पर्याय आहेत, बेरीज आणि गुणाकार. मग गुणाकार करून बघा, सात चौक अठ्ठावीस, बरोबर आहे, हे सूत्र इथं लागू पडतं. त्याच्यानंतर इथं आपल्याला दिलेल्या संख्या आहेत पुढच्या सात आणि तीन. ठीक आहे, तीन आणि सात. मग आता त्याच्या वरती संख्या दिलेली एकवीस. आता परत बघा जवळ संख्या घेतले कळतात, तीन साते एकवीस हा पर्याय लागू पडतो, हे उत्तरही येतं. त्याच्यानंतर मग आता ह्या सूत्रानुसार चार गुणिले सात करा, सात चौक अठ्ठावीस, पर्याय आहे का? हो, पर्याय क्रमांक दोन. ओके, आलेलं आहे उत्तर आपलं. ठीक आहे, अशा प्रकारे आपण आठ उदाहरणं पाहिलेत. नववं उदाहरण बघू. दिलेल्या आकृतीत प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल? मग आता अकरा, इथे अकरा आहे, इथे एक आहे ना अकरा आहे. मग आता अकरा अकरा करायचे असतील तर काय करावं लागेल, अकरा एक अकरा, गुणाकाराची क्रिया समोर येते, अकरा गुणिले एक बरोबर अकरा. मग आता बारा दुने चोवीस, हा खालचं करून बघा, त्या सूत्रानुसार बारा गुणिले दोन बरोबर चोवीस येत आहे. हे इथे लागू पडलं, इथे लागू पडलं, तत्व लागू पडलं गुणाकाराचं. पुढे मग ह्या तत्वानुसार दहा गुणिले तीन बरोबर किती येत आहे, तीस. तीसला पर्याय आहे का? हो आहे. कोणता आहे? दुसरा पर्याय क्रमांक दोन. Okay, very good. चला पुढचा बघू. दहावं उदाहरण पाहत आहोत आपण, या सराव संचातलं शेवटचं उदाहरण. दिलेल्या आकृतीत प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल? बघा बरं, तीन चार, काय दिलंय, चार दिलाय, तीन दिलाय, एक दिलाय, इकडे एक दिलाय, तीन दिलाय. मग याच्यातनं वजा करा, लहान संख्या करायची असेल तर तीन येतंय, यस, वजा बाकीचं सूत्र पडलंय. पुढे पाच दिलाय, तीन दिलाय, वरती दिलाय दोन, पाचातून जर तीन वजा केला तर येतो दोन, वजा बाकीचं सूत्र लागू पडलं, इथं वजा बाकी, इथं वजा बाकी. मग आता तोच पर्याय, एकवीस वजा एक करा, किती येतो वीस, वजा बाकी सूत्र लागू. पर्याय आहे का? यस, पर्याय क्रमांक दोन. ओके, अशा प्रकारे आपण आज कोडे आणि चौरसातील संख्या समजून घेतल्या आणि त्याचे दहा उदाहरणं सुद्धा बघितले. ठीक आहे, तुम्हाला जर हा घटक आवडला असेल तर ह्याला नक्कीच लाईक करा आणि अशा प्रकारचा दुसरा संचाचा घटक आपण केलेला आहे, कोडे आणि चौरस वर्तुळातील संख्या. घटक आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका, आपल्या मित्रांना सांगा आणि असा दुसरा घटक केलेला आहे त्यामध्ये थोडे अवघड उदाहरणं आहेत ते सुद्धा नक्की बघा. ओके, आता थांबतोय. Good day, bye.